त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. तर मी प्रथम बी डब्ल्यू फर्स्ट या वर्गासाठी Certificate Course in Participate Rule Applied Work जो पी आर चा कोर्स शिकवला जातो, त्या कोर्समध्ये जो प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेले आहे अशा विद्यार्थ्यांचं नाव सांगतोय. तृतीय क्रमांक मिळवलेला आहे लिलिमा एकनाथ महाजन. या विद्यार्थिनीने पुढे येऊन आपला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सत्कार स्वीकारावा.
समंत्रक प्रशिक्षण प्रमाणपत्र शिक्षणक्रम तृतीय क्रमांक आहे अर्चना अनिल शिंदे. तृतीय क्रमांक आहे संगीता बुधा पावरा. तृतीय क्रमांक अजून आहे अनिता देवीदास देसले. प्रथम क्रमांक आहे अश्विनी साहेबराव देवरे. त्याचबरोबर आपल्या महाविद्यालयात दुसरा शिक्षणक्रम, त्याच्यात तृतीय क्रमांक आहे राहेल दिलीप शिरसाट. तृतीय क्रमांक आहे कपिल कपिलदेव रमणलाल जयस्वाल आणि प्रथम क्रमांक आहे सुप्रिया रघुनाथ पारधी. याचबरोबर ह्या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्या विद्यापीठाच्या अंतर्गत जे दोन कोर्स चालवले जातात, ह्या विद्यार्थ्यांचं प्रमाणपत्र वाटप हे इथे संपलेलं आहे. पुढील सत्र मी वाणे मॅडमांकडे देते. यानंतर.
माझे मित्र डॉक्टर रघुनाथ महाजन, मेघावी डॉक्टर मेघावी मेश्राम, समोर उपस्थित सगळे अध्यापक, सगळ्यांचेच नावं मी घेऊ शकतो तसं, कारण झालं असं आहे की जरी मी फॅकल्टी ऑफ ह्युमॅनिटीजचा डीन असलो तरी फॅकल्टी ऑफ ह्युमॅनिटीज मध्ये समाजकार्य हा विषय येतो आणि समाजकार्य महाविद्यालयांचे इतके प्रश्न पेंडिंग आहेत. समाजकार्य करता करता स्वतःच्याकडे दुर्लक्ष तुम्ही केलं सर, याचा हा ज्वलंत पुरावा आहे. कॅशचे प्रमोशन्स राहिलेले आहेत, वेतन श्रेणी कोणती द्यायची ते निश्चित नाही, समाजकार्य विभागाकडून ते निश्चित करायचं की उच्च शिक्षण विभागाकडून करायचं. आणि गेल्या दीड वर्षापासून ही सगळी जबाबदारी माननीय कुलगुरू व्ही एल माहेश्वरी सरांनी माझ्यावर सोपवली.
म्हणून अनेक प्राध्यापक, अनेक लोक असं म्हणतात की जगदीश पाटील फक्त सोशल सायन्सेसच डीन आहेत आणि सोशल सायन्स मध्ये काम करणाऱ्या सगळ्या अध्यापकांशी इतकी जवळीक आहे की सिलेबस रिस्ट्रक्चरिंग असो की आणखीन काही असो, मला हक्काने बोलवतात आणि मला जावंच लागतं. या आपल्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभाला सुद्धा मागच्या वर्षी देखील मला गुंजाळ सरांनी बोलवलं असून तेव्हा मी ज्युनियर कॉलेजला एमसीव्हीसी ला काम करत होतो, पण तरी देखील वर्षभरातून एकदा तरी मला राम द्यावा लागायचा, आपल्या भाषेत सांगायचं झालं तर. आणि नेहमी मग त्यांचं एन एस एसचं शिबिर असो किंवा एखादा प्रकल्प असो, नेहमी जाऊन त्या ठिकाणी सहभाग घेणं, चर्चा करणं, पेपर प्रेझेंटेशन करणं आणि प्रमुख अतिथी ते एटिकेट्स मी सुद्धा पाळत नव्हतो की काय असं तुम्हाला वाटेल याच्यासाठी मी हा खुलासा करतो आहे, परंतु माझा नाईलाज होता म्हणून मध्ये मध्ये मी तिकडे डोकावत होतो, परंतु फक्त टेक्निकली माझा प्रेझेन्स तिकडे त्या मीटिंग मध्ये होता. ऍक्च्युअली मी याच ठिकाणी होतो आणि तुमचं सगळं पाहत होतो. मला खरोखर खरोखर खूप आनंद होतो. काही काही विद्यार्थ्यांची नावं घेतलीच पाहिजे. तुमचा गौरव नाईक, मूर्ती लहान कीर्ती महान, मयुरी, तर ते बिचारे पुढच्या वर्षी पुन्हा ते मेंटेन करण्यासाठी धडपड त्यांना करावीच लागेल, कारण अजून वरती आहे. आणि ते जर नाही झालं तर मग कुठेतरी कमीपणा वाटतो, फ्रस्ट्रेशन येतो, इगो दुखावला जातो. या गोष्टी गोष्टी होऊ नयेत म्हणून तुम्ही काही मखलाशी तर केली नाही ना, असं माझ्यासारख्याला शंका येते. परंतु एनिवे शेवटच्या वर्षी आपण हे उत्कृष्ट काय काय पारितोषिक बेस्ट सिटीचा अवॉर्ड मिळाला, पण त्यांनी नंतर ते मेंटेन केलं. पाच सहा वर्ष कंटिन्यू त्यांना बेस्ट सिटीचा अवॉर्ड मिळतो. आणि आता जर तुम्ही गेलात तिथे इंदोरला, मी आताच मागच्या आठवड्यात जाऊन आलो, तर लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत हे एन्कल्ट्रेशन झालेलं आहे. म्हणजे त्यांच्या ज्याला रक्तात भिन्न म्हणतो आपण ती स्वच्छता. कुणी जर कपटा असं आपल्यासारख्या बाहेरून गेलं ना, तिथले लोक तर टाकतच नाही. जर तो टाकला रस्त्यावर तर लहान मूल सुद्धा ते उचलतं पळत पळत की अंकल अंकल आपका एक गिर गया था. इतकं स्वच्छता आणि इतकं त्यांच्या कॅरेक्टरमध्ये ती स्वच्छता भिनलेली आहे. आणि म्हणून क्वालिटीचा कॉन्शियसनेस ज्या वेळेला आपल्याला येतो होता एक, त्याच्यात तो एकदम स्टायलिश आहे अमिताभ बच्चन. तो म्हणतो की मैं कभी हारता नहीं, मैं कभी नहीं हारता. तर समोरचे पाहायला लागतात, कुस्तीमध्ये मार खाल्लेला असतो त्याने. पुढे अमिताभ बच्चनने आता काय त्याच्या फक्त तोंडात दम आहे, काही बाकीचं काहीच नाही ना. ज्यावेळेला अमिताभ बच्चन कपडे काढून फाईट करतो त्यावेळेला आजच्या हिरोसारखी बॉडी थोडीच होती अमिताभ बच्चनची, हाडं काढा आहेत सगळे.
पैलवानाच्या हातून मार खाऊन झाल्यानंतर तो म्हणतो की मैं कभी, आणि हरलेला आहे, आणि तो म्हणतो की मैं कभी हारता नहीं हूं, या तो मैं जीतता हूं या कुछ सीखता हूं. मला असं वाटतं की हे स्पिरिट आपण ठेवावं आणि आपल्या हातून म्हणजे या दिवंगत विलासराव वाघ सरांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण हे पारितोषिक वितरणाचा ॲन्युअल डेचा.